क्या हो गया भाई? गांजे की गांजे की गाड़ी पकड़.
हम्म.
ले ले. हाँ, आगे भी स्टार्टिंग में लो.
नागपूर शहरात अ, माननीय सी पी सरांच्या मार्गदर्शनात ऑपरेशन थंडर राबवत आहोत. त्या अंतर्गत मागच्या एका महिन्यात एक स्पेशल ड्राईव्ह आपण घेतला होता. त्यामध्ये नागपूर पोलिसांनी अगदी एक्सेप्शनल कारवाई करून बऱ्याच प्रमाणात ड्रग्ज त्याच्यामध्ये हस्तगत केले, बरेच आरोपी अटक केले. परंतु तो ड्राईव्ह संपल्यानंतर देखील जसं सी पी सरांचे क्लिअर आणि स्पष्ट आदेश आहेत की अ, जे ऑपरेशन थंडर आहे हे कंटिन्युअस चालत राहणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपण काल अ, कळमना पोलीस स्टेशनच्या अ, संपूर्ण टीमने अ, एक चांगली आणि मोठी अ, कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये जवळपास आपण एकशे आठ किलोग्राम अ, गांजा हस्तगत केलेला आहे. त्याच्यामध्ये दोन व्हेकल्स ज्याच्यामधून हा गांजा आपण हस्तगत केलेला आहे त्या देखील आपण सीज केलेल्या आहेत. आणि प्राथमिक माहिती अशी आहे की अ, हा जो मुद्देमाल आहे हा ओडिशामधून इकडे आलेला आहे आणि त्यामध्ये आपण अ, अधिक तपास करत आहोत. आणि सध्या आपल्याला अधिकचे दोन आरोपी म्हणजे दोन आरोपी आपले अटक झालेले आहेत आणि अजून दोन आरोपी अ, त्यांचे नाव आपल्याकडे आहेत, त्यांच्यावर आपली टीम काम करत आहे आणि त्यांनाही लवकरच आपण अ, याच्यामध्ये कस्टडीमध्ये घेणार आहोत आणि त्याचे बॅकवर्ड लिंकेजेस आणि फॉरवर्ड लिंकेजेस काय आहेत त्याचा देखील अधिक तपास करणार आहोत.